श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्याने आपण संवाद साधत आहोत वरदविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे माननीय डॉक्टर श्री प्रवीण बाबर यांच्याशी. डॉक्टर साहेब, या मालिकेतील आमचा सहावा प्रश्न असा आहे, एक डॉक्टर म्हणून तुम्ही रुग्णांना मानसिक व शारीरिक आरोग्याविषयी सल्ला देता, पण स्वतःचे मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य सुव्यवस्थित राहावे म्हणून तुम्ही काय करता, त्यासाठी तुमची दिनचर्या कशी असते, तर ते जाणून घ्यायला आम्हाला आवडेल.
रोज सकाळी 6:30च्या आसपास मी उठतो. बऱ्याच वेळा बिझी शेड्यूलमुळे झोपायला बऱ्याच वेळा लेट होतो.
हं, हं, हं.
6:30च्या आसपास मी उठतो. त्यानंतर वॉकला जातो मी सकाळी रेग्युलरली.
बरं.
जर शक्य असेल तेव्हा क्रिकेट खेळायलाही जातो आणि अदरवाईज रेग्युलरली वॉकला जातो सकाळी. आणि त्यानंतर नियमितपणे वृत्तमानपत्राचं वाचन करतो.
बरं, बरं.
जवळपास अर्धा तास वेळ मी सकाळी वर्तमानपत्र वाचनासाठी देतो.
वा, खूप चांगली गोष्ट आहे.
कारण फार कमी वेळामध्ये आपल्या समाजामध्ये ज्या गोष्टी चालू आहेत त्या गोष्टीच हां आढावा आपल्याला वर्तमानपत्रातून मिळतो.
हो हो सर, त्याचं सर्वंकष आढावा आपल्याला घेता येतो.
त्यामुळं ठराविक वेळ मी रेग्युलरली वर्तमानपत्र वाचण्यासाठी देतोच. त्यानंतर हॉस्पिटलला जाण्याच्या अगोदर मी जेवण करूनच जातो.
हं, हं. म्हणजे यायला जर वेळ आला तर सुद्धा बरं.
हो, कारण बऱ्याच वेळा होतं असं की दुपारी वेळ भेटत नाही.
बरं, बरं.
त्यामुळं जेवण मी सकाळी 9:30लाच करून 10 वाजता मी हॉस्पिटलला जातो. त्यानंतर दिवसभरातला बराच वेळ माझा हॉस्पिटलमध्येच जातो आणि इव्हिनिंगला परत आल्यानंतर संध्याकाळी 5:30-6ला मी परत संध्याकाळचं जेवण लवकर इव्हिनिंगलाच करतो आणि त्यानंतर 6 वाजता परत हॉस्पिटलला जातो.
हं, हं. बरं, बरं.
सगळे म्हणजे हॉस्पिटलचं काम आणि सगळं आटोपल्यानंतर युज्वली मला 8:30-9 वाजतात. कधी कधी थोडासा जास्त वेळ लागतो, युज्वली 8:30-9 वाजेपर्यंत मी फ्री होतो.
हं, हं.
तर त्यानंतर मी आणि माझ्या वाईफ रेग्युलरली इव्हिनिंग वॉकला जातो आणि त्या दरम्यान बऱ्याच गप्पा गोष्टी होतात आमच्या.
बरं, बरं. दोन्ही फायदा आहे, म्हणजे चालणं पण झालं आणि फॅमिली पण मिळालं.
फॅमिली टाईम प्लस हो आणि थोडंसं एक्झरसाईज, या दोन्ही गोष्टी होतात.
हं, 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 हं.
आणि
म्हणजे असं आहे आणि खाण्यापिण्यावरती कसं काय आहार वगैरे कसं असतं काय?
एकंदरीत असं युज्युअल शेड्यूल असतं. पण आहार
ते तुमच्या fitness कडे बघून तर वाटतं की तुमचा आहार एकदम पर्टिक्युलर तुमचा व्यवस्थित आहे आहार.
बाहेर पहिली गोष्ट की घरगुतीच जेवण, बाहेरचं शक्यतो आम्ही टाळतो आणि हिरव्या हिरव्या भाजीपाल्यांचं प्रमाण जेवणामध्ये जास्त असतं आणि दुपारच्या वेळेमध्ये वेळ भेटला तर फ्रूट्सच घेतो फक्त आम्ही.
चालतं, हां. जास्त. हं. हं, हं, हं.
आणि संध्याकाळचं जेवणही जसं लवकरच असतं आमचं.
लवकर असेल.
हो.
हं, हं. झोपण्यापूर्वी ज्यूस किंवा दूध?
नाही, संध्याकाळी शक्यतो काही घेत नाही.
काहीच नाही. बरं, बरं.
खूप लेट झालं तर मग कधी काही फ्रूट वगैरे घेतो.
हं, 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 हं. म्हणजे कोणीही व्यक्ती कितीही व्यस्त असला तरी त्यांनी स्वतःकडं, स्वतःच्या शरीराकडं, व्यायामाकडं, खानपानाकडे, त्याचबरोबर बौद्धिक सुदृढता वाढावी म्हणून वाचनाकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. अतिशय छान आणि मौलिक सल्ला डॉक्टर साहेबांनी आपणा सर्वांना दिलेला आहे. डॉक्टर साहेब, धन्यवाद.